ही गाय माझी 32 लिटर 32 प्लस चाललेली आहे. सगळ्या गायी मेंढकाशा आहेत, एका पण गायची कास तुम्हाला मोठी दिसणार नाही.
कोई एक फसवा फसवी वाला कोई काम नहीं उधर पंडित डेयरी फार्म पे कोई भी किसान आ सकता है, वहाँ पे रहने का खाने का किसी तरह कोई दिक्कत नहीं है।
कासाची बांधी बघा, तिच्या पोटावरती शिरा बघा. ही गाय मला तिथं 70-72 हजार रुपयाला मिळलेली आहे. ही कालवड हा 72,000 रुपयाला. ही कालवड आदत आदत कालवड आहे. ही कालवड मी 57,000 रुपयाला तिथे खरेदी केलेली आहे. ही कालवड पहिल्या वेताची 2 दात आहे. ही कालवड मी 51,000ला घेतली.
हरियाणावरनं ज्या गायी आणलेल्या आहेत त्या गायांचं मॅनेजमेंट जर गोठा व्यवस्थापन जर व्यवस्थित जर असेल तर त्या गायींना काहीच अडचण येऊ शकणार नाही.
आता जवळजवळ माझ्याकडे एक 50-55 हजारापासून ते 1 लाखापर्यंतच्या गायी आहेत. म्हणजे त्यांनी देताना जेवढ्या विश्वासाने आपल्याला गाय दिली त्या की त्या आज माझ्या फार्ममध्ये आलेले आहेत.
बरोबर. मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण इंदापूर या तालुक्यामध्ये आहे. तर येथील एक दूध व्यावसायिक म्हणजे पैलवान आपल्या सोबत आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी हरियाणातून पंडित डेअरी फार्म वरून गायी खरेदी केल्या होत्या. तर आज त्यांच्या गायी कशा आहेत तर ते देखील आज आपण पाहणार आहोत. आणि आपल्या सोबत आहेत पंडित डेअरी फार्मचे ओनर सनी भाई आणि रजत भाई.
सभी भाइयों को पंडित डेयरी फार्म की तरफ से नमस्कार। सबसे पहले तो जो भी महाराष्ट्र के किसान हमारा वीडियो देख रहे हैं उनका बहुत बहुत धन्यवाद। तो जो गाय हमने हरियाणा करनाल से इधर महाराष्ट्र में भेजी है, तो आज हम उन्हीं गायों की कैसे रख रखाव है उन गाय का और कैसे क्या कितना लीटर दूध दे रही है और जो वातावरण में सेट होने के लिए कैसे क्या रहा, तो आज हम वही सब देखने के महाराष्ट्र के टूर पे आए हैं। तो ये हमारा आज पहला वीडियो है जो इंदापुर के अंदर शूट हो रहा है। तो ये हमारे पहलवान भाई थे जो आए थे हमारे से 10 गाय खरीदी किया था, संदीप भाई आए थे। तो अब इन्हीं से जानते हैं अभी कैसे गाय का रख रखा रहा, उधर के वातावरण में गाय कैसे सेट हुआ, इधर के वातावरण में गाय सेट हुआ कैसे हुआ, तो ये सभी बताएंगे पहलवान भाई।
नमस्कार, माझं नाव संजय मधुकर व्यवहारे, राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी एक 5-6 महिन्यापूर्वी कर्नाल येथून गायी खरेदी केल्या होत्या पंडित डेअरी फार्ममधून. आता ते ज्यांच्याकडून गायी खरेदी केल्या त्या तेच इथं आलेत, सनीबाई आणि रजतभाई. जवळजवळ 8 दिवस आम्ही तिथंच होतो. 8 दिवसानंतर आम्ही रिटर्न आलो. पण गायी खरेदी करताना आता जवळजवळ माझ्याकडे एक 50-55 हजारापासून ते 1 लाखापर्यंतच्या गायी आहेत. त्या ज्या बोलीत दिल्या त्याच बोलीत गायी दूध पण देतात. आणि गायी माझ्या 10च्या 10 एक गाडी ह्यांनी मला पाठवून मी घेऊन आलतो.
हा.
10च्या 10 गायी माझ्या व्यवस्थित आहेत आता सध्या तरी. 5 महिने झाले मी गाय आणून. हा, आणि व्यवहार करताना पण व्यवस्थित व्यवहार वगैरे करतात, असं काही हे नाही.
ओके. तर आता ज्या गायी आणल्या तर त्या कशा किमतीपासून कशा बसल्या आणि दुधाला व्यवस्थित चालतात का आता?
आता माझी 50-55 हजाराची जी गाय आहेत ती 20 प्लस पण आहेत, कालवडी आहेत. माझ्याकडे 7 कालवडी पहिल्यावर आहेत, 3 दुसऱ्या व्यताच्या गाय आहेत.
ओके.
हा, तर पहिला कालवड माझी 20 प्लसच आहेत.
या एका दुसरी कमी चालते, नाहीतर 20 प्लस माझे 6 कालवडी तर चालतात.
म्हणजे बोलीप्रमाणे सगळं चालतंय.
हा, बोलीप्रमाणे गाई दूध देत आहेत.
देखो, सबसे पहले जब भैया आए अपने पास, भैया देखो कोई भी भाई है, चाहे वो किसान भाई, जब इतनी दूर 2000 किलोमीटर दूर आता है, उसके मन में भैया बहुत डाउट रहता है कि मैं इतनी दूर जा रहा हूँ, पता नहीं कैसा गाय निकलेगा। तो भैया जितनी गायें थी, भैया ने 7 गायें अपने पास से पहली बार का गाय परचेज किया था और 3 जो है वो दूसरी बार की परचेज करी। भैया हमने भाई को सिर्फ एक बात बोल के भेजा था कि आपका 20 लीटर का आराम से एवरेज आएगा जो पहली बार का। तो भैया अब आपके सामने आप भाई से पूछ सकते हो, भैया 20 लीटर का आपका एवरेज आया ना आराम से?
हाँ, सब पहले ब्यात का गाय है ना, उसका 20 लीटर का एवरेज है मेरे फार्म पे.
म्हणजे पहिलारू कालवडी.
पहिला कालवडी 20 लिटरच्या पुढे चालतात माझ्या.
बर, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपण काय सांगता?
महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एवढं सांगेल, जर तुम्ही कर्नालमध्ये गेलात, आता महाराष्ट्रातच आता इंदापूर तालुका सगळ्याला सगळा ओळखीचा आहे. महाराष्ट्रातून जर तुम्ही हरियाणामध्ये कर्नालमध्ये गेला तर पंडित डेअरी फार्मकडे जावा, तिथं तुमची सगळी सुविधा आहे आणि गाईचं व्यवस्थित रेटमध्ये गाई ते तुम्हाला घेऊन देतील, एवढा विश्वास मला त्यांच्याकडून आहे. आणि आज ते माझ्या फार्मवरती आलेले आहेत हरियाणावरून इंदापूरमध्ये, इंदापूरमध्ये शिरसोडी खेडेगाव आहे माझं, तिथे आज आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांनी देताना जेवढ्या विश्वासाने आपल्याला गाय दिली त्या की ते आज माझ्या फार्ममध्ये आलेले आहेत.
बरोबर.
आणि गाय आल्यानंतर एक 15 दिवसाला, 10-15 दिवसाला माझा फॉलोअप घ्यायचे, गाय कशा आहेत, काय कसे आहेत, म्हणजे कोण असं विचारत नाही. एकदा गाय दिल्यानंतर
बरोबर आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले व्यापारी पण विचारत नाही.
विचारत नाहीत.
बरोबर आहे.
तो मैं यही कहना चाहूंगा पहले में, देखो जो किसान भाई आपका वीडियो देख रहे हैं, रही रेट की बात, देखो सर हरियाणा में गाय 50,000 से लेकर 1.5 लाख तक का है। तो कोई किसान आपका वीडियो देख के गाय खरीदी करना चाहता है, आपकी रेफरेंस से भी आना चाहता है, तो आप किसानों को क्या मैसेज देना चाहेंगे इधर के रख रखाव में, टेम्परेचर में? और डॉक्टर साहब भी हमारे साथ इधर अवेलेबल है, तो डॉक्टर साहब आप ये सभी गाय का रख रखाव कर रहे हैं, तो कैसे जो परेशानी आता है थोड़ा सा बताइए। उधर से हरियाणा से जब गाय महाराष्ट्र में थोड़ा क्या परेशानी आता है और किसान को क्या रख रखाव के हिसाब से चलना चाहिए?
मी एवढंच सांगेन शेतकऱ्यांना की हरियाणावरनं ज्या गायी आणलेल्या आहेत त्या गायांचं मॅनेजमेंट जर गोठा व्यवस्थापन जर व्यवस्थित जर असेल तर त्या गायींना काहीच अडचण येऊ शकणार नाही.
मराठीत सांगितलं चालेल.
भैया देखो, मैं तो सभी किसान भाइयों को एक बात बोलना चाहता हूँ, भैया देखो करनाल में खरीदी करने के लिए बहुत जगह है, लेकिन भैया मैं तो एक बात बोलता हूँ, ऐसी जगह पे जाओ जहाँ पे आपको विश्वास हो, जहाँ से आपको अच्छा जानवर मिल सके। भैया देखो, अब पहलवान भाई आए थे हमारे पास, अब इनको हमारे ऊपर विश्वास हुआ, अब भैया तभी इन्होंने अपने, हम इधर आए हैं, हमको भैया 10 आदमी मिले हैं जो अभी बल्कि हमारे पास खरीदी करने के लिए आने वाले हैं, उनको 50 गायें खरीदी करने का है और बल्कि अभी वो हमारे साथ में चलेंगे। तो भैया मैं देखो इस टाइम मैं मौके पे खड़ा हूँ, आप देख सकते हो अपनी सभी की सभी गायें बिल्कुल हेल्दी हैं, अच्छे दूध पे चल रही हैं। तो भैया कोई दिक्कत नहीं है, जो कोई भी आना चाहता है वो प्रॉपर हरियाणा में करनाल में पंडित डेयरी फार्म पे भैया जरूर आ सकता है। बाकी अब भैया गायों का भैया से जानते हैं किस किस रेट में लिया था और कैसा वो दूध पे चालू है अभी।
हा, वो भी जानते हैं. ज्या ज्या गायी तुम्ही ज्या खरेदी केलेत तर त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवू.
हा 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 चालेल. कालवड पहिल्या वेताची 2 दात आहे. ती कालवड मी 51,000ला घेतली.
भैया जो गाय है भैया ने लगभग 6 महीने का गाभिन लिया था, 51,000 रुपए का वहां से खरीदी किया था.
हा,
तो भैया पहलवान भाई कितने दूध पे चलिए गाय?
अभी 21-22 लिटर दूध देत आहे हे कालवड.
2 दांत है भैया. पहली बार में मैंने भैया को 20 प्लस का बोल के भेजा था, 21-22 लीटर पे इस टाइम भैया गाय चल रहा है अपना रूटीन में.
हा, ही कालवड आदत आदत कालवड आहे. ही कालवड मी 57,000 रुपयाला तिथे खरेदी केलेलं आहे. आणि हा, आणि ही कालवड 6 महिन्याचं गाभण होतं, 57,000ला.
57,000. 6 महिन्याचं गाभण 57,000. तर आता जशा बोलीत आणलंय तसं चालतंय का?
आता हे 18 लिटर चालतंय.
18 लिटर.
भैया ये ना थोड़ा अदंत था, जैसे मतलब आपको मालूम है थोड़ा जैसे जैसे थोड़ा अपडेट होता रहता है वैसे अभी ये अदंत कालवट था भैया, ये भी अभी लगभग 18 लीटर पे चालू है.
हा, आदत आहे. हा,
और भैया नेक्स्ट लैक्टेशन में गाय 25 प्लस बिल्कुल आराम से जाएगा भैया.
बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघा, आदत कालवड आहे, आदत कालवड दिलं तर आता वेल्यानंतर जवळपास 18 लिटर दूध देतंय.
ही पहिल्याच वेताची गाय आहे, कालवडच आहे.
हा
हा, हे पण घेताना आम्ही 2 दातच घेतलं होतं.
हा हा.
हा, हिने पण दूध मला एक 20-21 लिटर दूध दिलेलं आहे ह्या कालवडीने, 2 दात.
तर ही कितीला घेतलेली?
ही कालवड 60,000ची आहे.
60,000ची.
हा,
म्हणजे व्यवस्थित सगळी ती लागली म्हणायचं.
हो हो हो, व्यवस्थित.
भैया जो पहली बार की कालवट थी वो लगभग हमने यही 50,000 से लेके और 60 और 65,000 के रेट में खरीदी किया था. और बाकी कुछ 3 गाय हैं इसमें, अभी आपको वो भी दिखाते हैं, वो दूसरी बार का परचेस किया था, उसका भी हम रेट वगैरह बताते हैं. आप देखो
हे बी पहिला रोज आहे. हे घेताना 2 दाती घेतली होती मी तिथं.
ओके.
हा, ही गाय मला तिथं 70-72,000 रुपयाला मिळलेले आहे. ही कालवड, हा, 72,000 रुपयाला.
72,000. तर
हे जी फॅसिलिटी म्हणजे एक कासाची बांधी बघा, तिच्या पोटावरती शिरा बघा.
हा बरोबर,
हा, आणि जवळजवळ ह्या गाय 22-23 लिटर माझ्या गोट्यात दूध दिलेलं आहे ह्या गायीने. हा, पहिल्या वेताला.
22-23 लिटर दूध.
म्हणजे ह्या दोन्ही कालवड्यांपेक्षा जास्त 1-2 लिटर आणि ती जास्त चाललेली आहे.
भैया थोड़ा इसका जैसे बॉडी स्कोर, ये अभी लगभग कितने दांत में थी भैया ये वाली कालवट?
मग आपल्या इकडे
ये मेरे को लगता है दो ही दांत, दो दांत आदन, दो दांत आदन लिया है सब.
भैया सभी जैसे ना मतलब अब पहली बार की थी, अब जैसे जैसे भैया ये प्रॉपर सेट हो गया इधर, दूसरी बार में भैया ये सब बच्चे देंगी ना। भैया मैं आपको छोटी बात बोल के देता हूँ, दोबारा हम इधर आएंगे फिर से वीडियो बनाएंगे। भैया ये चीज जो गाय 20 लीटर में थी ना भैया, सभी गाय 25 लीटर प्लस आराम से चलेंगी भैया बिल्कुल।
बरोबर बरोबर.
हाँ जी भैया, जैसे भैया अभी ये प्रॉपर इधर सेट हो गया, इधर का चारा वगैरह पकड़ लिया है, तो भैया सभी गाय ये लगभग ये पकड़ के चलो 25 लीटर से आराम से चलेंगी।
<clears throat> मैं एक बात कहना चाहता हूँ, देखो पहलवान भाई हमारे विश्वास पे उधर आए हरियाणा में, इन्होंने उधर से हमारे से खरीदी किया गए। तो जो भी किसान भाई ये वीडियो देख के हरियाणा में आना चाहते हैं, तो जो हम कमिटमेंट करते हैं अपनी कमिटमेंट में खरे उतरेंगे। कोई फसवा फसवी वाला कोई काम नहीं उधर पन्नी डेयरी फार्म पे कोई भी किसान आ सकता है, वहाँ पे रहने का खाने का किसी तरह कोई दिक्कत नहीं है। और जो पेमेंट टर्म्स रहते हैं वो प्रॉपर आप फोन पे, गूगल पे, और सबसे बड़ी बात जिस खाते में पेमेंट डालते हो करंट अकाउंट में पेमेंट डालते हो, और साथ में आपको हर गाय के साथ आपको प्रॉपर मेडिकल सर्टिफिकेट मिलता है। तो ट्रांसपोर्ट वगैरह में किसी तरह की कोई दिक्कत नहीं आती किसी भी चीज़ की।
सर, ब्रीड में हमारे पास ABS का गाय, आपको वर्ल्ड वाइड का, पैनी मेकर का, जो भी ब्रीड अच्छे इंपोर्टेड सीमन की है, सारे इम्पोर्टेड सीमन के साथ आपको सभी गाय मिलेगी। आप सभी गाय के ऑर्डर पे फोकस कर सकते हैं। किसी गाय का ऑर्डर भी अगर मिल्क when की बात करें, आप देख सकते हैं कितनी अच्छी गाय की मिल्क when है और बिल्कुल कम्पैक्ट ऑर्डर की गाय है। मतलब इन गाय को बिल्कुल कभी भी मैस्टाइटिस की प्रॉब्लम नहीं होगी। आप देख सकते हैं, दूध की नसें देख सकते हैं ऑर्डर के ऊपर, ये देख सकते हैं।
भैया किसी भी गाय की देख सकते हो, अडर वेंस देख सकते हो भैया, जिस गाय के अडर पे मतलब अच्छी वेंस होगी प्रॉपर, वही भैया प्रॉपर दूध पे चलेगी। आप किसी भी गाय के देख सकते हो, अच्छी अडर वेंस है सबकी प्रॉपर, सभी गाय कंपैक्ट अडर की है।
बरोबर.
इसमें मस्टाइटिस का बहुत कम भैया चांस रहता है।
ओके, तर तुम्हाला कसा अनुभव आलाय?
अनुभव म्हणजे आता हे जे म्हणतात का मास्टडीज, माझ्या एकाच फक्त गायला चिकातली दगडी झाली होती. त्याच्यानंतर माझ्या 5 महिन्यात गोट्यात आतापर्यंत मास्टडीची एक पण गाय नाही.
बरोबर आहे.
हा, मास्टडीज, हा, कारण मुक्त गोठा असल्यामुळं मास्टडीज होण्याचा काय प्रकारच होत नाही.
म्हणजे मेंढकाशी गाय पाहिजे.
आणि सगळ्या गायी मेंढकाशा आहेत, एका पण गायची कास तुम्हाला मोठी दिसणार नाही, सगळ्या मेंढकाशी गायी आहेत.
बरोबर. ओके.
मतलब जो प्रॉपर कंपैक्ट आर्डर गाय होते हैं ना, सभी पहलवान भाई को कंपैक्ट आर्डर की ही गाय दी थी। पहली बारी में भी थी कि आर्डर की बनावट कैसी होगी पहली बारी में, और आज आप रिजल्ट देख सकते हैं। एक साल पहले यही जो गाय थी, कोई 5 महीने का बनता, 6 महीने का बनता, और आज ये सभी गाय लगभग 20 प्लस दूध चल रही है। जो कमिटमेंट हमने उधर किया था, उसी कमिटमेंट को पूरा करने के लिए आज हम महाराष्ट्र के टूर पर आए हैं।
बरोबर.
फोटो खींचिए कैसे
ही गाय माझी म्हणजे सगळ्यात टॉपची दुधाला गोट्यात.
ओके. हा हा
हा, ही गाय माझी 32 लिटर 32 प्लस चाललेली आहे गोट्यामध्ये.
ठीक आहे.
हा, ही गाय
बरं, आता तिच्याबद्दल सांगा, काय काय कसं कसं बघूया.
दुसऱ्या वेताची आहे.
बरं.
हा, घेतानीच मी 6 दात घेतली होती दुसऱ्या वेताची गाय.
हम्म, हम्म.
हा, आणि हिला जवळजवळ 2.5 महिने टाइम होता वेळेला.
2.5 महिने.
हा, 2.5 महिन्यानंतर आणल्यानंतर वेली ही गाय.
हा हा.
हा
म्हणजे एकदम व्यवस्थित लागली मला.
हा, व्यवस्थित व्यवस्थित. जसं ह्यांनी आम्हाला 30 प्लस सांगितलं होतं आणि 30 प्लसच दूध दिलं हिने.
30 प्लस दूध दिले.
हा, आणि थोडंसं मध्यंतरी थोडीशी आजारी होती, त्यामुळे थोडंसं रिवर्स आली, पण हिने वेल्यानंतर 30 प्लस दूध दिलेलं आहे.
म्हणजे क्वालिटी चांगली म्हणा.
हा, क्वालिटी चांगली आहे.
आणि कास कशी बघूयात आपण मित्रांनो.
भैया, प्रॉपर कंपैक्ट अडर की गाय है, आप देख सकते हो। अपने ही पहलवान भाई ने जितनी गाय ली थी सबसे ज्यादा, मतलब सबसे बड़ी गाय ली थी भैया ये वाली।
सबसे बडी.
हा
40 116 की गाय.
डेनमार्क 40 116 गाय थी भैया ये। और प्रॉपर भैया जितना बताया था, थोड़ा भैया गाय को थोड़ा सा दिक्कत भी आया था इसको, बाकी भैया ये लगा के चलो जितना दूध बोला था उतने दूध पे चल रही है। और अब की बार भैया गाय बच्चा देती है तो भैया ज्यादा बात तो बोलता नहीं, 35 लीटर तक भैया गाय आराम से चलेगी। हाँ जी भैया, अब की बार आगे भैया तीसरी बार में बच्चा देगी। और अभी मुंह से 6 दांत है भैया ये। अभी जब हमारे पास से लाए थे उस टाइम भैया 4 दांत में खरीदी,
हा, 4 दात में खरेदी.
4 दांत हुई उनसे वो बताने के लिए.
4 दांत में खरीदी किया था भैया। हाँ, 4 दांत में खरीदी किया था।
अच्छा.
और अब भैया तीसरी बार में बच्चा देगी तो लगभग भैया 6 दांत या पूरे दांत तक बच्चा दे देगी और 35 लीटर दूध बिल्कुल आराम से चलेगी भैया।
तर मंडळी, अशा पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व गाय बघितल्या.
पंडित डेअरी फार्म असा आहे कर्नाळामध्ये की तिथं शेतकऱ्यांची कुठल्याही फसवणूक होणार नाही. कारण मी पण पहिल्यांदाच गेलतो, पहिल्यांदाच मी गाय आणली आणि मला कमी रेटमध्ये आणि चांगल्या दुधाच्या गायी त्यांनी दिलेल्या आहेत.
आणि इथं महाराष्ट्रातनं जाणारे जेवढे लोक आहेत, माझं एकच सांगणं आहे त्यांना की पंडित डेअरी फार्मकडेच जावा.
सगळं कसं आहे म्हणजे रेट वगैरे व्यवस्थित असं काही पण सांगायचं, कमी रेटची गाय असली तरी जास्त सांगायची, अशी फसवणूक होत नाही. सांगतानाच रेट व्यवस्थित सांगतात, तुम्हाला जी आवडेल गाय पटेल तीच घ्यायची, उगाच विनाकारण असं काहीतरी रेट त्यांनी सांगायचे, असं फसवणुकी होत नाहीत. दुसरी गोष्ट, सांगितलेला प्रत्येक शब्द त्यांचा खरा ठरलाय, आम्हाला अनुभव आलाय. अगोदर असता तर ठीक होतं, पण आता आम्ही गाय आणल्यात आणि मी माझ्या डोळ्याने सगळ्या सगळ्या गायी घेताना व्यवहार प्रत्येक गायींचं मी केलेले आहेत.
बरोबर.
उगाच विनाकारण काही पण किमती सांगितल्या नाहीत, सांगताना किमती व्यवस्थित सांगितल्या, व्यवहार व्यवस्थित झाले आणि आता गायी चांगले आहेत. त्या गोष्टीमुळे आमचा 100% विश्वास आहे. पंडित डेअरी फार्म ह्या नावावरच विश्वास आहे.
ओके.
अगोदर आम्हाला माहित नव्हतं रजतभाई आणि सनीभाई, Pandit dairy farm, Pandit dairy farm, आम्ही इथून असंच ऐकून गेलो.
<laughs>
गेल्यानंतर आम्हाला भेटल्यानंतर आज आम्हाला असं वाटतं घरची माणसं असल्यासारखं वाटतं एकदम.
बरोबर आहे. म्हणजे एक फॅमिली रिलेशन झालंय म्हणायचं.
हा, फॅमिली रिलेशन झालं त्यांच्याबरोबर. आम्ही म्हणजे गाया खरेदी केल्यानंतर सुद्धा एक दिवस थांबलो आम्ही त्यांच्याबरोबर असं.
हा हा हा
भैया देखो, मैं सभी भाइयों को यही बोलना चाहता हूँ, सबसे पहले तो भैया सभी महाराष्ट्र के किसान भाइयों को बहुत बहुत धन्यवाद जो हमारे ऊपर इतना विश्वास करके आ रहे हैं। तो भैया जो कोई भी आना चाहता है भैया, ये लगा लो बिजनेस वगैरह तो बाद में है भैया, कोई भी है वो सबसे पहले हमारा मेहमान है भैया। अपना रहने खाने पीने का इस चीज का कोई टेंशन नहीं है, बिंदास अपने फार्म पे आओ भैया, गाय खरीदी करो। अपने फार्म पे भी भैया आपको लगभग 30, 35, 40 गाय हमेशा अवेलेबल मिलेगा। और बाकी भैया जिस किसी किसान भाई को अपने पास से जैसे गाय सपोज करो आपको 10 गाय लेना है, अपने पास से आपको 5 गाय 6 गाय पसंद आता है, बाकी का हम आपको थोड़ा आसपास घूम के और वो भी दिखा देंगे, उसका कोई दिक्कत नहीं है। बाकी भैया अपने फार्म पे भी लगभग 30, 35, 40 गाय हमेशा अवेलेबल रहता है भैया।
ओके. तर मंडळी, अशा पद्धतीनं सनी पंडित, रजत भाई, पैलवान यांनी सगळ्यांनी एक माहिती दिलीच. तुम्ही देखील अशा पद्धतीनं पंडित डेअरी फार्म मधून गायी घेऊ शकता. गायी घ्यायच्या नसतील, बघायला जरी जायचं असेल तरी पंडित डेअरी फार्मला भेट देऊन तुम्ही येऊ शकता, असं काही नाही. तर शेतकऱ्यांपर्यंत एक चांगली माहिती गेली. तर मंडळी, एका भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.